नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. तर आता पहाटेचे 5 वाजलेले होते आणि आज संडे होता. तर ना 5चाच गजर लावलेला होता मी आणि गजर वाजला आणि मला जाग आली आणि उठायची इच्छा होत नव्हती, कारण रात्री खूप लेट झोपले होते. पण कसं तरी गजरच्या आवाजाने उठले आणि उठल्याच्या नंतर ना सगळ्यात आधी मी ना पाणी तापायला लावलं बादलीमध्ये, कारण पाण्याचा प्रॉब्लेम चालू आहे, त्यामुळं गरम पाणी काही येत नाही. त्यामुळं सगळ्यात आधी म्हटलं हीटर लावून द्यावं, तोपर्यंत पाणी तापेल आणि पाणी तापते तोपर्यंत माझं बाकीचं होईल, म्हणजेच ब्रश, त्यानंतर कोमट पाणी प्यायचं, यामध्ये माझा अर्धा तास जातोच. तर रोज सकाळी मला सवय आहे कोमट पाणी प्यायची. तर मग मी इथं गॅसवरती ना कोमट पाणी करायला ठेवलं आणि रात्री उशिरा झोपल्यामुळं आज सकाळी सकाळी काही इच्छाच होत नव्हती उठायची, पण गावाला जायचे त्यामुळं मग बाकीचं पण घरातलं आवरायचं होतं, म्हणून लवकर उठले. तर आज होता माझा गुरुचरित्र पारायणचा शेवटचा दिवस आणि यासाठीच मग मला लवकर उठायला लागलं, कारण की गावाला जायचे, त्यामुळं मला हे सगळे जे काही अध्याय राहिलेले होते ते वाचन करूनच जायचं होतं. म्हणून मग मी सगळ्यात पहिल्यांदा आंघोळ केली, आंघोळ करून देवपूजा वगैरे करून घेतली आणि नंतर मग मी माझं हे वाचन करायला बसले. तर आज शेवटचा दिवस होता, त्यामुळं आज शेवटचे अध्याय होते. तर आज मला ना 1-1.5 तास तरी लागणार होता वाचायला. आणि सकाळी सकाळी वाचलं ना खूप शांतता असते आणि खूप मन लागतं वाचण्यामध्ये पण. आणि Varad पण झोपलेला होता, त्यामुळे मग त्याची पण काहीच लुडबुड नव्हती. तर मला ना आता 7:30 वाजले होते आणि वाचता वाचता मला 1.5 तास लागला वाचायला. आणि आता 7:30 वाजले होते, गॅलरीत येऊन पाहिलं तर छान अशी सकाळ झालेली होती आणि मस्त वाटली ही सकाळ पाहायला. आणि माझं आता ना बाकीचं आवरायचं बाकी होतं. मस्त असं घरामध्ये सकाळी सकाळी ऊन पडलेलं होतं आणि Varad पण उठलेला होता. गावाला जायचं आहे त्यामुळं ना त्याला पण आज थोडंसं लवकरच उठवलं त्याच्या पप्पाने आणि त्याचं ते आवरत. आणि आज पारायणाचा शेवटचा दिवस होता, त्यामुळं मग मला नैवेद्य पण दाखवायचा होता. आणि एवढ्या सकाळी मग आता काय गोड बनवायचं, म्हणून मग आपल्याला ना सगळ्यात सोपं पटकनी होणारा असा गोड शिरा, मग मी शिराच बनवायला घेतला. म्हटलं शिरा पटकनी होईल, कारण आम्हाला गावाला निघायचं आहे आवरून, त्यामुळं. तर मग मी ना शिराच करायला घेतला. म्हटलं आज शिराचाच प्रसाद दाखवून आपलं उद्यापन करूया. तर ना आज मंदिरात पण जायचं होतं, पण आज गावाला जायचं त्यामुळं काही मंदिरात पण स्वामींच्या जायला मिळणार नव्हतं. म्हणून मग आता घरीच मी इथं ना स्वामींसाठी नैवेद्य बनवून घेणार होते. तर मग मी इथं ना कढईमध्ये ना रवा टाकला भाजायला, तूप टाकलं आणि रवा चांगला भाजून घेतला.
तर नैवेद्यासाठी लागणारा शिरा माझा इथं छान असा बनवून झालेला होता. तर आज आम्हा दोघांना ना चतुर्थी होती, तर आज चतुर्थी पण होती, त्यामुळं ना दोघांना पण उपवास होता. त्यासाठी ना मी आमच्या दोघांसाठी चहा ठेवला आणि Varadला ना ब्रेड होते, तर ब्रेड गरम गरम करून घेतले. त्यानंतर मग मी इथं आरती वगैरे करून घेतली. आरती केल्याच्या नंतर मग इथं पोथीला नैवेद्य दाखवला. त्यानंतर इथं आपल्या कुलदैवतेलाच म्हणजे मंदिरामध्ये एक नैवेद्य दाखवला. त्यानंतर स्वामींना असे 3 नैवेद्य दाखवले आणि त्यानंतर इथं माझा चहा पण झालेला होता नैवेद्य दाखवतपर्यंत. आणि आता आम्ही दोघं फक्त चहाच पिणार होतो आणि फळं आहेत तर ते खातील थोडेफार फळं, कारण आम्हाला लवकर निघायचं आहे गावाला. त्यासाठी मग मी पहिल्यांदा इथं पटकनी चहा पिऊन घेतला. आणि ना सकाळी सकाळी चहा प्यायला खरंच खूप भारी वाटतं, पण आम्ही विचार करतो की चहा बंद करायचा आहे. पाहू आता सोमवारपासून आम्ही हा चहा बंद करू. तर आता ना 8:30 वाजून गेले होते आणि आता आम्ही निघालो होतो. तर घरातून निघता करता आम्हाला 8:45 वाजले. तर आम्ही गावाला कशासाठी चाललोय, तर ना गावाला यांच्या मामाच्या मुलाचा साखरपुडा आहे, त्या साखरपुड्यासाठीच आम्ही निघालो आहे. आणि साखरपुड्याचा टायमिंग 11:30चा आहे, त्यामुळं मग निघालो आहेत लवकरच.
गाडी चालू नाही दिली, स्पीड नाही दिली ना. नाही, नाही, तिथं थांबलं ना थोडं, मग स्पीड दिली ना लई, मग चालू होती ती.
हा का?
हम्म.
आता चालू आहे ना पण गाडी?
किती रोज थांब ना अजून.
होईल ना?
हा, मला माहिती आहे. आम्ही स्कूलला जातो तेव्हा मी बघत काय.
कशाचं नाव प्लॉटिंग आहे?
नाही सांगते आता, ते गेलं.
गेलं का? आता परत आल्यावर सांगा.
परत आल्यावर अजून ते नसतं आता, फक्त तिथंच असतं.
तिथेच असतं का फक्त?
मम्मी, आपण इथूनच गेलतो ना तिथं, ते गाड्या आल्या की ती इथूनच होती ना, फक्त ते पुढे येते.
आता हे काय आहे Varad?
हे बी प्लॉटिंग प्लॉटिंग वरती तिथं जाऊ. हा, एवढाच रस्ता आहे, इथून जायचं. हा, एवढाच रस्ता आहे.
मग ते कसं बनवितात ग?
ते सिमेंटने बनवितात.
हा का? आणि मग पाणी कसं टाकतात?
पाणी नळीने.
नळीने? मग एवढं उंच नळी असते का तेव्हा?
असतात ना, शिडी लावतात.
अच्छा, शिडी लावतात त्याच्यावर आणि नाही ना, असं कोणीतरी हातून असे थोडे वरती जातात आणि तो माणूस असं वरत आणि असे लावीत. मला माहिती आहे, आपल्या टँकर आल्यावर तसंच करतात ना.
आता तू झोप ना, जातपर्यंत झोप होईल तुझी गावापर्यंत.
नाही, नंतर नंतर झोपण ना. आता थोडंच लांब आलं आपण.
पण आता झोप ना.
नाही. हे इथं काय घर पण.
तर आम्हाला वरदमुळं ना खूप हळूहळू जावं लागतं, त्यामुळे मग आम्ही घरामधून ना लवकरच निघलो होतो. आणि वरदच्या ना नॉनस्टॉप गप्पा असतात जाताना. त्याला ना झोप नव्हती झाली सकाळी, म्हणून आम्ही म्हणत होतो की झोप, पण नाही, त्याला झोपायचं नसतं. त्याला ना नुसत्या गप्पा मारायच्या असतात आणि त्याला ना खूप प्रश्न पडतात. काही काही प्रश्न ऐकून ना आम्हा दोघांना पण हसायला येते की याला असे प्रश्न पडतात आणि खूप हसू येतं त्याच्या त्या काही प्रश्नांचा. तर आता गावाकडचं ही शेती पाहून ना मला ना एकच गाणं आठवत होतं, ते म्हणजे तुम्ही सांगा कोणतं गाणं आठवत असेल. चला मीच सांगते तुम्हाला. तर ना ही हिरवीगार शेती पाहून ना रस्त्याच्या दोन्ही बाजूला मला एकच गाणं आठवत होतं, ते म्हणजे काय सांग राणी मला गावं सुटेना, कसं सांगू राणी मला गावं सुटेना. तर ना गावाकडं अशी हिरवी शेती पाहिली ना तर खूप भारी वाटतं. चला तर मग आता आम्ही इथं येऊन पोहोचलो होतो. तर लवकरच 10:15 वाजताच इथे येऊन पोहोचलो, कारण मी ड्रेसवरतीच आलेली होते. इथं येऊन मला साडी घालायची होती, कारण की टू व्हीलरवरती एवढ्या लांब साडीवर येणं मला पॉसिबल नव्हतं, म्हणून मग मी ड्रेसवरती आले. इथे आल्याच्यानंतर मग मी साडी घातली. त्यानंतर ना इथं सगळे बायका मंदिरामध्ये येऊन बसल्या होत्या, कारण इथून ना जे साखरपुड्याचं सामान होतं ते तिकडे न्यायचं होतं घरापर्यंत. आणि पाहुण्यांना यायला खूप उशीर झाला, त्यामुळं कार्यक्रमाला पण खूप उशीरच झाला. 11:45 वाजता आले. 11:30चा कार्यक्रम होता, पण पाहुणे आले 12 वाजता. मग पाहुण्यांच्या स्वागतासाठी सगळे इथं थांबले होते. तर मुलीच्या इकडचे पाहुणे आल्याच्या नंतर मग हे जे काही साखरपुड्याचं सामान आहे, डबे, त्यानंतर फळे वगैरे, गहू, त्यानंतर खोबऱ्याच्या वाट्या वगैरे हे असं ना घेऊन जातात. तर ना गावाकडे असा मस्त सिंपल साखरपुडा करतात आणि भारी वाटतं असं घरापुढं मंडप टाकून असं कार्यक्रम करायला ना खूप भारी वाटतं. इकडं पहा, आंब्याच्या झाडाखाली पण माणसं मस्त बसलेत आणि इथं मंडपामध्ये पण भरपूर जण बसले. ते साखरपुडा होता, त्यामुळे बरेच लोक आले होते. आणि त्यानंतर नवरीची एंट्री झाली मस्तपैकी. तर आधी नवरीचं साखरपुडा, नवरीच्या विधी होतात, त्यानंतर मग नवरदेवाचं आणि त्यानंतर मग दोघांना एकमेकांना अंगठी घालायला लावतात. तर यांच्या मामाचा मुलगा आहे हा.
तर साखरपुडा झाला, त्यानंतर इथं जेवणं सुरू झाली आणि आम्हाला तर काय उपवास होता, त्यामुळे आम्हाला जेवायचंच नव्हतं. आम्ही इथं आल्याच्या नंतर सकाळीच मामींनी खिचडी केली होती, तर खिचडी खाल्ली. आणि ना कितीही फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जेवा, पण ना हे पंक्तीमध्ये जेवण्याची जी मजा आहे ना ती खरंच अशी गावालाच मिळते. आणि गावाला पण आता काही काही ठिकाणी टेबलवरतीच जेवण ठेवतात, पण ना काही काही ठिकाणी अजूनही असं पंक्तीमध्ये जेवण ठेवलं जातं. तर आता ना आम्ही इथला कार्यक्रम झाला आणि आता आम्ही निघालो, पण वरदला एवढी झोप आली होती ना की Varad गाडीवरतीच झोपी गेला आणि मग त्याला ना असं गाडीवरती पकडावं लागतं, नाहीतर मग तो इकडं मान टाक तिकडं मान. टू व्हीलरवरती गावाला जायचं म्हणलं ना हाल तर खूप होतात ते, आणि वन डे जाऊन यायचं म्हटलं ना तर खूपच हाल होतात ते. पण ना कार्यक्रमांना जावं पण लागतं, कारण माणसांमध्ये गेलं ना की भारी वाटतं. आणि मला आवडतं माणसं जपायला आवडतात, सगळे कार्यक्रम अटेंड करायला आवडतात, त्यामुळं मी नेहमी जातेच, भले आपल्याला त्रास हो पण आपल्यामुळं जर कुणाला आनंद मिळत असेल तर. त्यानंतर आम्ही माझ्या बहिणीच्या घरी गेलो होतो तिला भेटायला. त्यानंतर तिकडून येताना ना इथं असं रस्त्यामध्ये आम्हाला अडवलं होतं ते म्हणजे हे धनगरांच्या बकरांनी. तर इथं धनगर चालले होते आणि त्यांची बकरं पण चालली होती. आणि तुम्ही धनगरी जीवन कधी जवळून अनुभवलं आहे का? तर आता आम्ही गावालाच राहत होतो, लहानपण गावालाच गेलेलं आहे माझं, त्यामुळं ना हे धनगरी जीवन मी खूप म्हणजे खूप जवळून पाहिले. कारण आमच्या शेतामध्ये ना असे धनगराचे वाडे बसायला यायचे. आता ह्या लोकांना ना खूप लांब जायचं होतं आणि पायीच जायचं होतं आणि एवढं कडकडीत ऊन आहे ना गावाला, म्हणजे दुपारचं एवढ्या कडकडीच्या उन्हामध्ये ना ते निघाले होते पायीच आणि खूप अवघड असतं त्यांचं हे जीवन. पण जाता जाताना मी इथं माझ्या माहेरची धावती भेट घेतली, कारण माझं माहेर आणि यांच्या मामाचं गाव म्हणजे एकच. तर ना मी इथं माहेरी आले, कारण टाईम झाला होता, परत रिटर्न पुण्याला पोचायचं होतं, पण तरीसुद्धा माहेरची एक धावती भेट घेतली आणि 5-10 मिनटं मी तिथं जाऊन आले माहेरी. आणि माहेरची 5-10 मिनटाची धावती भेटसुद्धा ना खूप दिवसांपर्यंत आनंद देणारी असते. तर इथं Varad मामाच्या घरी आला की खूप रमतो, कारण मामाची मुलं पण आहेत त्याला खेळायला, त्यामुळं. आणि गावाला ना खूप मोठं अंगण असतं, मोकळी ढाकळी सगळी जागा असते, त्यामुळे लहान मुलांना खेळायला ना खूप आवडतं. नंतर आम्हाला उशीर झाला होता, मग आम्ही निघालो आणि येता येता आम्हाला ना खूप टाईम झाला. जाता जाताच मग सनसेट पाहायला मिळाला. मस्त संध्याकाळ झाली होती, 6 वाजत आले होते आणि 6 वाजता मस्त परतीचा प्रवास चालू होता सुंदर अशा सनसेट सोबतच. आणि छान असा सनसेट पण आज पाहिला. आणि त्यानंतर मग आम्ही घरी यायला निघालो. घरी येता येता आम्हाला 7 वाजले आणि एका दिवसात जाऊन परत यायचं म्हटलं ना खूप खूप त्रास होतो. आल्याच्यानंतर मला एवढा त्रास होत होता ना की गावचं पाणी पिले, त्यामुळं मग घसा पण थोडासा दुखायला लागला होता. आल्याच्यानंतर मी म्हटलं मला खूप कसं तरी होते म्हणून मी झोपले होते.
तेवढ्यात Varad आला आणि वरदने मला त्याच्या मांडीवर झोपवलं आणि हा क्षण मी कॅप्चर करत होते, कारण तो माझे खूप लाड करत होता, मम्मी तुझं दुखतंय का, मग तू झोप. आणि तो मला ना खूप गोंजरत होता, म्हणून म्हटलं हा क्षण कॅप्चर करावा. पण त्याने तेवढ्यात बघितलं का मी कॅमेरा चालू केला, मग त्याने लगेच TV पाहायला चालू केली. आणि गावावरून येताना ना एवढा सगळा आज भाजीपाला पण घेऊन आले. तर आईनी येता येता अशा भाज्या आणल्या होत्या आणि हे चिक्कू सगळे घरचे आहेत, सगळा काही भाजीपाला घरचा आहे, शेतातला ताजा ताजा, आणि तो आईंनी तोडून आणला होता. तर ना मग येता येता घेऊन आले मी. आणि आता मला 2-3 दिवस तरी काही भाजी आणायला लागणार नाही, कारण हा माझ्या शेतातला, हक्काच्या शेतातला भाजीपाला आहे. तर असा गेला आजचा आमचा संडे कार्यक्रमामध्ये आणि जाण्या येण्यातच. खूप दगदग झाली, पण सगळ्या माणसांना भेटून खूप भारी वाटलं आणि मला खूप आवडतं माणसं जपायला आवडतात, सगळे कार्यक्रम अटेंड करायला आवडतात. त्यामुळं मग मला जायचंच होतं. मग सुट्टी पण होती वरदला, मग आम्ही जाऊन परत रिटर्न आलो पुण्याला. व्हिडिओ आणि गावाकडचा साखरपुडा कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण गावावरून येताना असा भाजीपाला आणता का ते पण कमेंट करा बरं का. चला तर मग आता भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.